हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत नारळी पौर्णिमा विशेष असा गोडाचा पदार्थ, ते पण छान असा चविष्ट होणारा हा गोडाचा पदार्थ आहे. त्यासाठी आपण असं खवलेलं नारळ घेतलेलं आहे, एक अर्धी वाटी खवलेलं नारळ घेतलेलं आहे. चला आता सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पहा, गॅसवर मी कुकर ठेवला आहे. कुकर छान गरम झाले, त्यामध्ये आपण साजूक तूप ॲड केलेलं आहे. तूप छान गरम झालेलं आहे. आता यात आपण थोडेसे मनुके, थोडेसे बदामाचे तुकडे, बडीशेप आणि तीन चार विलायची हे घेतले आहे. सर्व यात ॲड करूया आणि छान ह्याला परतून घेऊया. पाणी सर्व छान परतल्या, थोडंसं यात खोललेला नारळ ॲड करूया आणि पण परतून घेऊया. आपण नारळ, मनुके आणि बदाम वगैरे छान असं परतून घेतलं आहे. आता यामध्ये एक छोटी वाटी गूळ ॲड करूया. छान गूळ पण असा परतून घेऊया. आपण गूळ, नारळ, वेलची, बदाम हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. एक मिनिटभर याला छान परतून घेऊया. या पद्धतीने तुम्ही नारळी भात बनवाल तर खूप चविष्ट आणि अगदी ज पटकन होणारा नारळी भात तयार होतो. ते पण कुकरमध्ये दोन शिट्ट्यामध्ये आपला भात तयार होतो आणि खूप चविष्ट लागतो. आपला गूळ पण छान विरघळत आहे, पाहू शकताय तुम्ही. आपलं गूळ पण छान विरघळत आहे. तोपर्यंत आपण एक वाटी छान असं धुवून घेतलेले तांदूळ ॲड करूया. छान याला मिक्स करून घेऊया. तुम्हाला पाहिजे तुम्ही यात कलर पण ॲड करू शकता, खायचा कलर यात ॲड केलं तर पण छान दिसायला दिसतो हा भात. पहा, आपण सर्व छान मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपण पाणी ॲड करूया. हा आपण पाणी ॲड करून घेतलं, पाहू शकता तुम्ही. आता यात थोडंसं चव वाढवण्यासाठी आपण मीठ ॲड करणार आहोत. अगदी चिमूटभर एवढं यामध्ये मीठ ॲड करूया आणि छान याला मिक्स करून घेऊया. आता झाकण लावण्याच्या दोन शिट्ट्या काढून घेऊया. आपला मस्त झटपट असा नारळी भात तयार होतो. आपण कुकरला झाकण लावून छान आता याला दोन शिट्ट्या काढून घेऊया. पहा, दोन शिट्ट्या काढून घेतले, तयार झालेला आपला मस्त असा छान नारळी भात पाहू शकता तुम्ही. मस्त असा शिजलेला पण आहे आणि मऊ छान असा तयार आहे. चला तर काढून घेऊया. पहा, मस्त अगदी छान असा आपला नारळी भात तयार झाला. पाहू शकता. थोडंसं यात ओलं ओलं खोबरं आपण ॲड करूया. पहा तुम्ही नारळी पौर्णिमा विशेष असा मस्त असा गोडाचा पदार्थ बनवू शकताय. पहा, अगदी सोपा आणि एकदम पटकन होणारा हा नारळी भात आहे. आणि गुळामुळे भात तांदूळ शिजत नाहीत, ते कुठलंच टेन्शन नाही. अगदी छान असा भात शिजतो. पहा तुम्ही, मस्त असा मऊ भात झालेला आहे आणि अगदी पाच मिनिटात तयार होतो. पहा, कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.